श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंधरा फेब्रुवारीला आलेली आहे महाशिवरात्र. प्रत्येक महिन्याच्या चतुर्दशी तिथीला शिवरात्र येते आणि वर्षामध्ये अशा बारा शिवरात्री येत असतात. पण माघ महिन्यातील ही चतुर्दशी तिथी असते, याला विशेष महत्त्व दिले जाते, कारण या दिवशी महाशिवरात्र साजरी केली जाते. हे भगवान शिवशंकरासाठी समर्पित असणारी रात्र असते. या दिवशी आपण भगवान शिवशंकराची आणि माता पार्वतीची उपासना आराधना करत असतो. त्या दिवशी भक्त भगवान शिव यांची उपासना करून आणि त्यांच्या मंत्राचा जप करत असतात, रुद्राभिषेक करत असतात, जलाभिषेक करत असतात. अशा अनेक उपाय आणि सेवा या दिवशी आपण करत असतो. या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला आपल्या हिंदू धर्मग्रंथात अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण याच दिवशी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह सोहळा झाला होता असे देखील म्हणण्यात येतं. त्यामुळे या दिवशी आपण केलेल्या उपायांचा आणि सेवेचं फळ आपल्याला खूप लवकर मिळतं. भगवान शिव हे शंभ सदाशिव असल्यामुळे आपण कितीही छोटीशी त्यांची पूजा केली, अगदी त्यांचं मनाने आपण फक्त नामस्मरण जरी केलं तरीही आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत असतात. पण त्याचबरोबर जितकी त्यांची पूजा साधी आणि सोपी असते त्याच पद्धतीने त्या पूजेचे नियम सुद्धा खूप अवघड असतात. तर महाशिवरात्रीच्या दिवशी एक वेळेस तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण ही एक चूक जी आहे तर ती तुम्हाला अजिबात करायची नाहीये. त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आपल्याला या दिवशी कोणकोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, या दिवशी काय करावं काय करू नये, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक जण निर्जळी उपवास करत असतात. काही जण या दिवशी फळांचा आहार घेतात. मान्यतेनुसार उपवास करताना तुम्ही निर्जळी ठेवू शकता. जर तुम्ही निर्जळी उपवास ठेवला असेल तर दिवसभर एक थेंबही पाण्याचं सेवन न करता तुम्हाला उपवास करायचा आहे, याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. उपवासाच्या दिवशी जास्तीत जास्त पाणी प्या, ताक प्या, ज्यूस घ्या, फ्रूट्स घ्या, अशा पदार्थांचे सेवन करा. एक वेळेचा उपवास केला असेल तर तुम्ही सकाळी फलाहार घेऊन रात्री पूर्ण जेवण करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपूजा केल्यानंतर रात्री उपवास सोडू शकता. जर तुम्हाला तब्येतीची कुठलाही त्रास असेल तर त्या तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यानंतर तुम्हाला या दिवशी उपवास करायचा असतो. महाशिवरात्रीच्या उपवासात गहू, तांदूळ या पदार्थांचे सेवन टाळायचे असते. या व्रताच्या दिवशी तुम्ही सेंधव मिठाचे सेवन करू शकता. या दिवशी तुम्ही उपवास ठेवला नसेल तरीही संपूर्णपणे शाकाहार राहायचा आहे. या उपवासाच्या दरम्यान तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता. शिंगाड्याचं जे पीठ असतं त्याच्यापासून बनवलेले पदार्थ राजगिऱ्याचं पीठ, त्याच्यापासून बनवलेले पदार्थ, बटाट्याचे पदार्थ तुम्ही या दिवशी उपवासासाठी खाऊ शकतात. पण या दिवशी आपल्याला जो पदार्थ खायचा नाहीये तो म्हणजे आपल्याला या दिवशी भगर जी आहे तर ती चुकून सुद्धा या दिवशी आपल्याला खायची नाहीये. बघा, महादेवाचे जे कोणते उपवास असतात त्या उपवासामध्ये भगर ही संपूर्णपणे वर्ज्य मानली जाते. त्यामुळे महादेवांच्या उपवासामध्ये भगर ही चुकूनही आपण खाऊ नये. भगरला काही ठिकाणी वरई देखील म्हटले जाते. महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी संपूर्ण वेळ भगवान शिवाचे स्मरण करत राहा. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. कोणाचेही मनाला लागेल असे बोलू नका. वाणी चांगली ठेवा, कोणाची निंदा करू नका, जेणेकरून या व्रताचा पुरेपूर फायदा तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर या दिवशी आता आपल्याला कोणकोणत्या चुका ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. आनंद आणि समृद्धी घरामध्ये टिकून राहावी यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी घरामध्ये शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करणे शुभ मानले जाते. जर तुमच्या घरात शिवलिंग नसेल तर शिवलिंग आणून तुम्ही त्याची प्राणप्रतिष्ठा आपल्या घरात करू शकता. पण लक्षात ठेवा, शिवलिंगाचा आकार हा आपल्या अंगठ्या एवढाच असावा. शिवलिंगाची स्थापना केल्यानंतर दर तासाला त्याची पूजा करावी. हा उपाय तुमच्या जीवनात सुख आणि समृद्धी कल्याण घेऊन येईल. महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी भगवान शंकराला शमीची पाने आणि रुद्राक्ष अर्पण करा. त्यानंतर तुमच्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी महादेवाकडे तुम्हाला प्रार्थना करायची असते. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री शिवमंदिरात अकरा दिवे लावा. मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. महाशिवरात्रीला रात्री जागरण केल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. रात्री जागरण करताना शिवपुराण, शिवसहस्त्रनाम किंवा शुभविवाह कथा ऐकून पठण करून तुम्ही करू शकता आणि भोलेनाथ तुम्हाला समृद्धीचा आशीर्वाद द्यावे अशी त्यांच्याकडे प्रार्थना करायची असते. हे छोटे छोटे उपाय या दिवशी आपण केले तरीही आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहे तर त्या पूर्ण होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला जागरण करायचं असतं. व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ आणि नवीन कपडे परिधान करायचे असतात. शक्य असेल तर या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करावे. दिवसभर व्रत करणाऱ्याने ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. व्रत सुरू करण्याआधी तुम्हाला उपवासाचा संकल्प करायचा असतो आणि त्यानंतर उपवास दुसऱ्या दिवशी आपल्याला सोडायचा असतो. व्रताचा पूर्ण लाभ घेण्यासाठी सूर्योदयापासून ते चतुर्दशी तिथी संपेपर्यंत तुम्हाला उपवास करायचा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण नियम जे आहेत ते या दिवशी आपल्याला पाळायचे असतात. आता आपण बघूया की शिवलिंगावरती आपल्याला काय काय अर्पण करायचं आहे आणि कोणत्या चुका आपल्याला या दिवशी करायच्या नाहीत. त्यामध्ये सर्वात पहिले आणि महत्त्वाची म्हणजे कांदा, लसूण, मांस, मद्य इत्यादी तामसिक करणापासून दूर राहा. उपवास करणाऱ्याने तांदूळ, डाळ, गहू यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळा.
पूजा करताना शिवलिंगावरती नारळ पाणी अर्पण करू नये. पूजेत शेंदूर लावणे टाळावे. त्याचबरोबर कोणाबद्दलही चुकीचे बोलू नका, मोठ्यांचा अपमान करू नका. महादेवाला हळद अर्पण करणे या दिवशी शक्यतो करून टाळले जाते. तर अशा पद्धतीने आपण हे बघितले आहे की कोणकोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. आता आपण बघूया की अशी कोणती एक महत्त्वाची चूक आहे जी आपल्याला या दिवशी संपूर्णपणे वर्ज्यच करायची आहे. त्यामध्ये सर्वात पहिले आणि महत्त्वाची चूक म्हणजे महादेवांना चुकूनही आपल्याला तुळशीची पान किंवा तुळशीच्या ज्या मंजुळा असतात तर त्या अर्पण करायच्या नसतात. तुळस ही संपूर्णपणे महादेवांच्या पूजेमध्ये वर्ज्य मानली जाते. तुळस फक्त वर्षातून एकदाच महादेवांवरती अर्पण केली जाते, ती फक्त वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी. त्यामुळे शिवरात्रीच्या वेळेस हे नेहमी लक्षात ठेवा की तुळसी महादेवांवरती अर्पण करू नये किंवा त्यांच्या नैवेद्यावरती सुद्धा तुळशी तुम्हाला ठेवायची नसते. त्यानंतर पुढची महत्त्वाची चूक म्हणजे महादेवांच्या पूजेमध्ये शंख जो आहे तर तो संपूर्णपणे वर्ज्य मानला जातो. आपण विष्णूंच्या पूजेमध्ये शक्यतो करून शंखाचा वापर करत असतो, पण महादेवांच्या पूजेमध्ये शंख हा चुकूनही वापरू नये. शंखामध्ये पाणी भरून आणि त्यानंतर आपण अभिषेक करत असतो विष्णूवरती, तर असा अभिषेक चुकूनही महादेवांवरती करायचा नाहीये. त्याचबरोबर आपल्याला तांब्यामध्ये पाणी भरायचं असतं आणि हे पाणी महादेवांवरती अर्पण करायचं असतं. आपण दूध, दही असे पदार्थ महादेवांवरती अर्पण करत असतो, तर तुम्ही जर हे पदार्थ आहे तर ते तांब्याच्या तांब्यामध्ये घेऊन तुम्ही अर्पण करत असाल तर ही अतिशय सर्वात मोठी चूक आहे. ही चूक आपल्याला सर्वांना टाळायची आहे. दुधापासून तयार केलेले पदार्थ महादेवांवरती अर्पण करत असताना ते पितळेच्या तांब्यात, स्टीलच्या किंवा चांदीच्या तांब्यातून किंवा भांड्यातून तुम्ही ते अर्पण करू शकता, पण तांब्याच्या तांब्यामध्ये हे पदार्थ घेऊन चुकूनही अर्पण करू नका, कारण तांब्या आणि दूध ज्यावेळी एकत्र येतात त्यामध्ये विषाचं प्रमाण वाढतं. महादेवांवरती आपल्याला विष अर्पण करायचं नसतं, त्यामुळे ही जी चूक आहे तर ती प्रामुख्याने आपल्याला टाळायची असते. या चुका जर तुम्ही टाळल्या तर बघा याचे खूप चांगले फायदे जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतील. त्याचबरोबर तुम्ही केलेल्या संपूर्ण पूजेचं, संपूर्ण व्रताचं, उपायांचं आणि सेवेचं फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळेल. आणि या चुका बहुतेक लोकांकडून होत असतात. नव्याण्णव टक्के लोकांना हे माहितीच नसतं की या चुका आपल्याकडून झालेल्या आहेत, त्यामुळे केलेल्या सेवेचं आणि उपायांचं फळ मग आपल्याला मिळत नाही. त्यामुळे चुका टाळा. एक वेळेस तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण या चुका तुम्ही आवर्जून टाळल्याच पाहिजेत. तर ही महाशिवरात्रीची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.